कामितस्य कामधेनु कल्पना कल्पपादपः चिंतामणिश्चित्तितस्य सर्वमंगलकारकम. सकाम भक्ती करणाऱ्या भक्तांची श्री गुरुगीता ही सर्व इच्छापूर्ती करणारी कामधेनूच आहे. कामना म्हणजे इच्छा मनात धरून जप करणाऱ्यांसाठी संकल्प तडीस नेणारा कल्पवृक्ष म्हणजे ही श्री गुरुगीता होय. मन आणि बुद्धीप्रमाणे चित्ताचेही सुख समाधान शांती श्री गुरुगीता पठणाने होते. म्हणून ही श्री गुरुगीता चिंतामणी सुद्धा आहे. श्री गुरुगीता सर्वांचेच मंगल करते, तसेच अमंगलाला शुद्ध करून घेऊन त्याचेही कल्याण साधते. सर्व प्रश्न मिटवते आणि भक्तांच्या सर्व गरजाही भागवते.